आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपण सगळे नॅशनल स्टार्टअप डे सेलिब्रेट करतोय. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी स्टार्टअप इंडियाची पॉलिसी घोषित केली आणि 2016ला आजच्या दिवशी, ऑन this day, एकूण देशामध्ये 471 स्टार्टअप्स होते, 471. Today the number has gone to 1,57,000. आणि आत्ताच फाल्गुनीजींनी सांगितलं की that she is not satisfied, but I am happy that due to government's policy there is at least one women director in every startup. But I totally agree with you that we should not be satisfied with just one director, and that is why we have started a campaign where we want to establish and develop and incubate women-led startups, wherein all the women will be spearheading the startups and you can be the role model for such startups. <clears throat> पण मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्र हे आता स्टार्टअप्समध्ये सर्वाधिक महिला डिरेक्टर असलेलं राज्य देशामध्ये झालेलं आहे. ही देखील एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि देशातल्या स्टार्टअप इकोसिस्टीमच्या पहिल्या 7 राज्यामध्ये सगळ्यात पहिल्या क्रमांकाचं राज्य हे महाराष्ट्र आहे. ही देखील आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.